पोलिसांना कायद्याप्रमाणे कुठलाही दंड घेण्याचा अधिकार नाही. दंड घेण्याचा अधिकार फक्त न्यायालयांना आहे. पोलीस जे आज घेतात ते तडजोड शुल्क असतं. लोकांनी जर खऱ्या अर्थाने विरोध करायला सुरुवात केली की आमच्यावर खटलाच भरा, आम्ही कोर्टात खटला लढू आणि आमचा दंड लागला तर तिथं भरू, अशा पद्धतीने जर आंदोलन सुरू झालं तर पोलिसांना मात्र खरोखरच अवघड जाईल, कारण पोलिसांकडे खटले भरायची यंत्रणा अत्यंत तुटपुंजी आहे. परंतु लोकांनी ह्या दृष्टीने जर विचार करायला आणि आंदोलन करायला सुरुवात केली तर ह्या गोष्टी निश्चितपणे थांबतील. ऑनलाईन ऑनलाईन चलन सुद्धा परत एकदा विषय तोच आहे. ऑनलाईन चलन हेही तडजोड शुल्कच आहे. तेव्हा नागरिक म्हणू शकतात खटला भरा, ऑनलाईन चलनावर माझा विश्वास नाही, मी भरणार नाही, मला खटला लढायचा आहे. अहो, खुनी बलात्कारी दरोडेखोराला सुद्धा स्वतःची बाजू कोर्टात मांडायची संधी मिळते आणि इथं ट्रॅफिक ऑफेन्सला कसलीच बाजू मांडायची संधी नाही. पोलीस म्हणतील तो गुन्हा, हे अत्यंत चुकीचं आहे. न्यायालयात खटला दाखल करण्याचा जर नागरिकांनी आग्रह धरला तर पोलिसांना ते करावंच लागेल.
म्हणजे जागेवर दंड करण्याचा अधिकार
अधिकारच नाही आहे. त्यांनी एलटेम द्यायचा आणि खटला कोर्टात दाखल करायचा. लोकांनी कोर्टात जाऊन दंड भरू शकतात किंवा लढवू पण शकतात खटला.
अ, माझं नाव चेतन बुटोडा आहे. मी पुण्यात वकिली करतो. पोलीस जे जे काही खटले दाखल करतील हेल्मेटच्या बाबतीत, तर त्याबाबत नागरिकांनी घाबरून जाऊ नये. ते खटले सर्व माझ्यामार्फत मोफत चालवले जातील. त्यामुळे पोलिसांच्या कारवाईला नागरिकांनी घाबरून जाऊ नये. जे काही खटले होतील ते दाखल करून घ्यावे. जेवढे खटले पोलिसांना दाखल करता येईल त्यांनी दाखल करावे. आणि आमची वकील संघटना आणि यंत्रणा ही इतकी मजबूत आहे की सर्व खटले हे मोफत चालवतील. धन्यवाद.
तुमचा फोन नंबर, मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी तीनशे तीनशे दोन. परत एकदा सांगतो, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी तीनशे तीनशे दोन.